तर tomato हे असं पीक आहे की माल एकदा सेटिंग झाला, तुमचा प्लॉट करप्याने गेला तरी माल हातात मध्ये येतो, त्यामुळे पैसे होतात, तोट्याचा काय विषय येत नाही.
माल हातात असतो. बरोबर आहे.
त्यामुळे माल कसाही असला, दर कसाही असला, प्लॉट कसाही असला, दर कसाही असला तरी माल तोडला पाहिजे आणि त्याचं भांडवल काढून घेतलं पाहिजे शेतकऱ्यानं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nikhil Jadhav, mister smart Baliraja YouTube चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता थंडीमध्ये व्हेजिटेबल्सना खूप मागणी असते आणि व्हेजिटेबल्सना मागणी असते, पण थंडीच्या काळामध्ये काय होतं मित्रांनो, तर फळझाडांची वाढ चांगल्या पद्धतीने होत नाही. टोमॅटो वर्गीय असो, वांगी, मिरची असं आणि पालेभाज्या असो, यांची वाढ चांगल्या पद्धतीने होत नाही. का तर थंडीमुळं त्याची वाढ होत नाही, उष्णता कमी प्रमाणात असते, त्यामुळे पिकांची वाढ होत नाही, फळांची साईज तेवढ्या पद्धतीने होत नाही. पण इथं पाहू शकता टोमॅटोचा प्लॉट हे आता किती हाईट झालेले आहे, ही हाईट पाहू शकता, प्रतवारी पाहू शकता, इथं पानं अतिशय चांगला प्लॉट आहे, फ्रेश प्लॉट आहे एकदम. आणि आपल्यासोबत आहेत हे शेतकरी, यांचा चांगला अनुभव आहे मित्रांनो. प्रगतशील शेतकरी आहेत, आपल्या मारुल हवेली गावचे प्रगतशील शेतकरी आहेत. चांगल्या पद्धतीनं शेतीमधून उत्पन्न घेत असतात आणि वेगवेगळे प्रयोग करत त्यांनी शेती खूप काळांपासून ते शेतीमध्ये आपले जम बसवून पाय टिकवून या ठिकाणी आहेत. तर यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की थंडीमध्ये आणि इथून पुढे या टोमॅटोचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे, कोणत्या फवारणी, कोणती ट्रीटमेंट केली पाहिजे, माल कसा काढला पाहिजे, किती गॅप ठेवला पाहिजे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांना, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी प्रवीण आनंदराव कदम, मारुल हवेली.
तुम्ही शिक्षण ॲग्रीमध्ये घेतलंय का?
नाही, माझे 12वी सायन्स झाले 2000 साली. त्यानंतर माझं हॉटेल मॅनेजमेंट झालं आहे. त्यानंतर बरंच असं व्यवसायात आम्ही आहे.
मग व्यावसायिक दृष्टिकोनातून तुम्ही शिक्षण वेगळं झालेलं आहे, मग ह्या क्षेत्राकडे वळला तुम्ही?
नाही, मॅनेजमेंट झाल्यामुळं शेतीत मॅनेजमेंट, शेतीत किंवा कुठलाही व्यवसाय झाला तरी मॅनेजमेंट महत्त्वाचं आहे.
महत्वाचं,
त्याच्याशिवाय आपण प्रॉफिट कमवू शकत नाही किंवा नुसती शेती करण्यात काय अर्थ नाही, प्रॉफिट आपल्याला महत्त्वाचं मिळालं पाहिजे. या हिशोबानं आम्हाला मॅनेजमेंटचा फायदा झाला की ह्यात व्यवस्थित मॅनेजमेंट करून आम्ही इन्कम चांगला वाढवलेला आहे.
बरोबर आहे. होय, म्हणजे जसं आपण इतर गोष्टींमध्ये पण मॅनेजमेंट म्हणजे व्यवस्थापन करतो, तशा पद्धतीनं शेतीमध्ये सुद्धा केलं पाहिजे.
मॅनेजमेंट, हा हा, हो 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 हो.
तर सुरुवातीपासून मार्गदर्शन आपल्या शेतकरी मित्रांसाठी करा की आंतरमशागत सुरुवातीला तुम्ही मशागत कशा पद्धतीने केली होती प्लॉट?
आता मशागतीचा विषय काय, हा जुनंच बेड आहे आपलं, पहिला टोमॅटोच होता यात.
हा हा
टोमॅटो पहिला आम्ही 1100 किलो गुंठ्याला असं उत्पन्न काढलेलं आहे.
हम्म
पावसाळी व्हरायटी होती, उन्हाळ्यात लावलेली 15 एप्रिलला. तर त्याच्यानंतर एक 1.5-2 महिने टोमॅटो प्लॉट संपल्यानंतर 2 महिने विश्रांती प्लॉटला देऊन ट्रायकोडर्मा वगैरे, सोडोमोनास वगैरे कीटकनाशक, जैविक कीटकनाशक सोडून जमीन स्वच्छ करून घेतली.
हा हम्म हा
नंतर आम्ही एक दोन होल लावून एक मोकळा सोडून असं एवढ्या अंतरावरती प्लॉट लावला, टोमॅटोची लागण केली आणि एक 4-5 दिवसांनीच भेसळ डोस भरला आम्ही याच्यामध्ये.
रोपांचे हम्म
यारा कंपनीचे कॉम्प्लेक्स वगैरे, नायट्रोबोर, कुकल वगैरे सिजेंटा कंपनीचे अशा प्रकारे पूर्ण ताकदीचा बेडोस भरला, त्यामुळे प्लॉटला चांगली ग्रीप आहे आतापर्यंत.
मित्रांनो, या शेतकऱ्यांनी आता जी माहिती सांगितली की जुन्या बेडवरती त्यांनी लागवड केली आणि एकाड एक खड्डा ठेवला, तर इथं या ठिकाणी आपण जवळून तुम्हाला दाखवतो की इथं पाहू शकता.
त्याच्यामध्ये काठीन होल मारून यात यारा कॉम्प्लेक्स म्हणजे 3 घटक असणारे, NPK वगैरे सल्फर वगैरे असणारे असे 3 घटक, नायट्रोबोर म्हणजे नायट्रोजन आणि बोरॉन असणारे, आणि कुकल म्हणजे सिलिकॉन, की नंतर आपल्याला शेवटपर्यंत पानाची जाडी वगैरे, पानाचा थिकनेस जास्त राहावा, रोगप्रतिकारक शक्ती वाढावी पानाची, यासाठी कुकल सिजंटाचं भरलेलं आहे, म्हणजे सिलिकॉन भरलेलं आहे.
हा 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 बरोबर.
हो, अशा दृष्टीनं बेडची ताकद वाढवलेली आहे आपण. जुनं बेड असून जे बेडची ताकद वाढल्यामुळं
हा, म्हणजे जुने बेड असताना सुद्धा आपण ताकद बेडची कशी वाढवू शकतो, तर हे अशा पद्धतीने मित्रांनो केलं पाहिजे आपण सुद्धा आपल्या प्लॉटवर.
वाढवले. हा, बरोबर आहे. आता प्लॉटचं सेटिंग वगैरे बघू शकताय तुम्ही. वरती पंजा 4, टोमॅटोला जो पंजा लागतो तो बऱ्यापैकी तयार आहे. एवढं आभाळाचं वातावरण असताना, पावसाचं वातावरण असताना बऱ्यापैकी वर पण सेटिंग, वरती पण सेटिंग होतंय बऱ्यापैकी.
होय,
आता बोरांची वगैरे फवारणी चालू आहे, त्यामुळे सेटिंग अजून भरपूर होणार आहे.
सेटिंग चांगल्या पद्धतीने व्हायला लागलेलं आहे. तर आता इथून पुढे थंडीचा काळ आहे. आता तुम्ही हे सुरुवातीपासून सांगितलं. सर्वात महत्वाचं ही जात तुम्ही कोणती केलेली आहे?
हा, ही सेमिनस कंपनीची विरांग व्हरायटी आहे, ही थंडीसाठी स्पेशल आहे.
हा
परंतु यंदा जरा पाऊस लेट जास्त झाल्यामुळे जरा थोडासा करपा राहिलेला आहे, तरी पण हा कंट्रोल झालेला आहे आणि शेंडा चांगला चालू आहे याला.
हा शेंडा चांगला चालू आहे, शेंडा फ्रेश आहे, शेंड्याचा काही विषय नाही.
हा हो, याला आपण खालून टाकू ठेवली चांगली तर अजून एक 4 महिने पण प्लॉट चालू शकतो. हा एवढा शेंडा कायम राहतो याला, याला अजून खालून पण शेंडा येऊ शकतो.
होय,
हा, एवढी बेस्ट व्हरायटी आहे. थंडी येऊ शकतो, हो येऊ शकतो.
म्हणजे खालून फुटवा होऊ शकतो.
हो, म्हणजे वरती पाला कमी झाला की आपण आपोआप खालून फुटवा येतो आणि तो आपण वर बांधू शकतो.
लागवड तुम्ही दोन रोपांमधलं अंतर किती ठेवलेलं आहे?
आपण आता काय केलंय, 1.25 फुटावरती होल आहेत आपले, तर 2 रोपं लावले, 2 रोपं 2 होल लावलेत आपण आणि एक मोकळं सोडले.
हा, मोकळा ठेवला म्हणजे
हा, असं झालेलं आहे. म्हणजे दोन्ही झाडांना इकडचं खायला भेटतंय.
हो,
2 लावल्यानंतर इकड ह्या झाडाला इकडचं खायला भेटते, ह्या झाडाला इकडचं खायला भेटते आणि एक होल मोकळा असणार ह्या साईडला आणि त्या साईडला एक होल मोकळा असणार, त्यामुळे जागा भरपूर भेटते खायला.
मोकळा आहे.
तरीही ही लागण करताना अजून एक होल सोडून पाहिजे होती, म्हणजे 2.5 फुटावर पाहिजे होती.
अडीच.
हा, म्हणजे अजून म्हणजे फळा सेटिंग चांगलं झालं असतं, जरा वातावरण मोकळं राहिलं असतं आणि सरीची जरा साईज मोठी पाहिजे. पुढच्या वेळेला आम्ही बदल करणार आहे, जरा मोठी साईज रुंदी घेणार आहे जास्त.
आत्ता किती आपल्या सरीतला?
आता 4.5 फूट अंतर आहे, 4.5 फूट आहे.
4.5 फुटांत. एकूण क्षेत्र आपलं किती आहे आणि रोपं लागलीत किती या शेत?
हे 20 गुंठ आहे. हो, 2200 रोपं लागले ते. हां
2200 रोप. एक अंदाज असतो, म्हणजे शेतकरी नवीन उतरणार असतील तर त्यांना रोपांच्या अंदाजांपासून सुरुवातीला कळत नाही की किती रोपं लागतील.
हो,
तर किती 20 गुंठ क्षेत्रासाठी 2200 रोपं मित्रांनो यांना लागलेले.
2200 रोपं लावलेत. हां, म्हणजे एकरी 4,500 थंडीच्या व्हरायटीसाठी एकरी 4,500 रोपं ॲव्हरेज लावलीच पाहिजेत. जास्त लावून फळात सेटिंग होत नाही, रोग म्हणजे वाढतोय जास्त, हवा खेळती राहत नाही.
बरोबर. तुमचं माल चालू किती दिवसांमध्ये, लागवड झाल्यानंतर चालू किती दिवसांमध्ये झालं?
आता 70 दिवसांनी तोडला आपण परवा. 70 दिवसांनी तोडला.
70 दिवसांनी.
आता एक 8 दिवसांनी फुल याच्यात चालू होईल, 8 दिवसांनी.
साधारण एक टोमॅटोचा खर्च जास्त प्रमाणात येतो असा काही शेतकऱ्यांचा गैरसमज आहे. तर फळाची म्हणजे सेटिंग होतोपर्यंत आपली फुलं फलधारणा होऊन होईपर्यंत तुम्हाला साधारणपणे खर्च याच्यासाठी किती आला?
हां, आता हे जुने बेड असल्यामुळं आणि आपण बऱ्यापैकी एवढ्या वर्ष करतोय प्लॉट, एवढ्या अनुभवातून आपण सगळं कोणत्या क्षणी काय सोडायचं हे आपल्याला स्वतःला माहीत असल्यामुळं आपण तेवढ्या औषधं आणून ठेवतो घरी, की विनाकारण कोणीतरी सांगितलंय म्हणून हे सोडा, 5-6 औषधं एकदम सोडायची वगैरे असं काय करत नाही.
हा. बरोबर आहे. हो. बरोबर.
कोणत्या स्टेजला काय मारायचं, काय सोडायचं, अमावस्येला काय मारायचं, पौर्णिमेला काय, आबाळ आल्यानंतर काय, पाऊस असल्यानंतर काय, हे सगळं आपल्याकडे असल्यामुळं कॉस्टिंग आमचं कमीच आहे.
पौर्णिमेला काय
तसं आत्तापर्यंत आपल्याला आजचं काढले कॉस्टिंग तर 54,000 खर्च घातलेला आहे आपण. अजून शेवटपर्यंत आपल्याला 20-1 हजार खर्च येईल, जास्तीत जास्त 75,000पर्यंत खर्च जाऊ शकतो, जास्त नाही खर्च होणार.
बरोबर.
आणि 75,000 काय एखादा मोठा बाजार घावला 70, 80, 100 कॅरेटचा तर आत्ताच्या रेटने एका बाजारमध्ये पण भांडवल निघू शकते.
आता काय रेट चालू आहे मार्केटला?
आत्ता का परवाचा 26 रुपयाने गेलेला आहे tomato.
पहिलाच तोडा आपला किती किलो गावला?
हो, पहिलाच तोडा. काहीतरी 50-51 किलो होता.
मग हे जे आपण अमावस्या पौर्णिमेचं ट्रीटमेंट असते ही कशा पद्धतीने असते तुमची, म्हणजे त्याच्यामध्ये काय वापरता?
आता काल अमावस्या झाली तर आपण व्हॅल्यूम टार्गो म्हणून सिजंटाचं वापरलं. त्यात 2 कंटेन आहेत, म्हणजे तुमच्या लाल कोळीसाठी पण, आळीसाठी पण आणि थ्रिपसाठी पण, म्हणजे सगळ्याच ह्याला चालणारं एकच वापरलं का तर नंतर आधीमध्ये मारायला नको आणि फुलकळीला मार बसू नये यासाठी आपण आत्ता एकच मारलं, म्हणजे 10-12 दिवस पुन्हा पौर्णिमेलाच मारणार आपण.
हम्म. हा. बरोबर आहे.
तोपर्यंत मालाचं सेटिंग वगैरे चांगलं होतं, फुलकळीला मार बसत नाही जास्त औषधामुळे किंवा जास्त पॉवरमुळं.
बरोबर.
त्या त्या पद्धतीचं आम्ही औषधं मारतो अशी, म्हणजे ग्रीन लेबल असणारी समजा किंवा ब्ल्यू लेबल असणारी, फुलकळी चालणारी, सेटिंगला काय प्रॉब्लेम होऊ नये ह्या हिशोबाने मारतोय.
हम्म हम्म. फुलकळी चालू. हा, म्हणजे हेच मार्गदर्शन महत्वाचं असतं की बऱ्याचशा शेतकऱ्यांना कळत नाही की बाबा लाल कोळी झाला की कोणत्या स्टेजला काय मारलं पाहिजे.
कोणत्या स्टेजला कोणत्या मग काय मारत. हां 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 हां
जर फुलं धारणा होत असेल, फळं आणि फुलं येत असतील पिकाला तर त्यावेळी काय मारलं पाहिजे, ह्या बद्दलची माहिती थोडीफार देऊ शकला.
बरोबर आहे. फुलकळीसाठी आपण रोप हे लावताना साईडने झेंडूची रोपं लावावेत. आता कसं आहे, मधमाशी असेल किंवा इतर मधमक्खी असेल तरच फुलाचं तुमचं फळात रूपांतर होऊ शकतं.
हम्म. हो, परागीकरण होतं, पॉलिनेशन होऊन.
त्यामुळं फुलाचं साईडनं वगैरे किंवा फुलकळ ह्याच्यात फुला स्टेजला असताना बोरॉन सोडणे, कॅल्शियम नायट्रेट बोरॉन वगैरे सोडणे किंवा याराचं बड बिल्डर वगैरे सोडणे किंवा इंडिकॅमचं फायटेन वगैरे सोडून त्यातून फॉस्फरस वाढवणे, अशा पद्धतीनं हे करू शकतो आपण, स्प्रे करू शकतो आणि मालाचं सेटिंग वगैरे करू शकतो.
हम्म हम्म. बरोबर.
ओव्हरकास्ट कंडिशन असली तरी, समजा आभाळ असलं, पाऊस असलं तरी त्या पद्धतीनं काम करू शकतो आपण.
आता आपल्या प्लॉटमध्ये जरा हे करप्याचं प्रमाण खालच्या साईडनं दिसतंय, तर याचं तुम्ही कसं व्यवस्थापन केलंय?
हा हा ह्याच्यासाठी आपण ऑक्साईड बेसमध्ये ब्लू कॉपर वगैरे किंवा बॅक्टेरियासाईड आहेत, कासुबी आहे, पुन्हा व्हॅलिडेमायसिन आहे वगैरे, हे बॅक्टेरियासाईड पण वापरलेले आहेत आणि कंट्रोल झालेलं आहे आतापर्यंत.
कंट्रोल झालं.
आणि इथून पुढे वातावरण जर फ्रेश समजा सापडलं आपल्याला, पाऊस नाही पडला तर हे इथंच थांबू शकते आणि इथून पुढे ही ग्रोथ जी वरती झालेली आहे ती ह्याला सेटिंग वगैरे माल चांगला होऊ शकते. आणि ह्याच्या कॉपर ऑक्साईड वगैरे असं आम्ही चांगल्या औषधं मारले आहेत बरेच, काय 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 दिलेलं आहे ट्रीटमेंट याला. एक 8व्या 10व्या दिवशी आम्ही मारतो आणि करप्यावरचं फंगीसाईड वगैरे कोणतंही मारतो.
आणि थंडीमध्ये काय होतं, थंडीमध्ये जे पानांच्या वाट्या होण्याचं प्रमाण असतं ते टोमॅटोमध्ये जास्त असतं, पण तुमच्या प्लॉटमध्ये इथं पाहिलं मी एका सुद्धा कुठेही तुमच्या पानांच्या वाट्या झालेल्या दिसत नाही. तर वाट्या झाल्या पानाच्या तर काय होतं की पर्णरंध्रांची उघडझाप होत नाही, प्रकाश संश्लेषण होत नाही, वातावरणातील नायट्रोजनचं हे होत नाही, पीक ओढून घेत नाही.
नाही होत.
पण तुमच्या प्लॉटमध्ये कुठेही पानांच्या वाट्या झालेल्या नाहीत, तुमचे संपूर्ण पानं अशी फ्रेश आहे. मग ह्याच्यासाठी तुम्ही काय केलं होतं?
ह्याच्यासाठी आता बघा, एक 2 दिवसापूर्वी 12-13 टेम्परेचर होतं.
हो,
मग त्यावेळेला पानं वाटे व्हायला सुरुवात झालेली समजा, किंवा साईडनं असं जांभळट होणे म्हणजे ते पुन्हा रोगाची लक्षणं आहेत, पुढे त्रास देणार असं होतं.
झाले. होय.
तर ह्याच्यासाठी आपण पोटॅशियम सोनाईट सोडलं, त्यात मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, असं हे करून आणखीन स्प्रे घेतला ह्याच्यासाठी, मायक्रोन्युट्रिएंट काहीतरी मारलेला आहे बघा, त्याच्यामुळे ते कंट्रोल झालं आहे. आणि सिलिकॉन आपण मारतो, कासुबी वगैरे एक महिन्याच्या अंतराने सिलिकॉन 2 वेळा मारलेला आहे, त्यामुळे पानाचे चांगलं टिकून राहिले.
फवारणीच्या द्वारे दिलं का ठिबकद्वारे दिलं तुम्ही सिलिकॉन?
नाही, सिलिकॉन स्प्रेद्वारे घेतला आपण आणि पहिला आपण कुकल सिजंटा ते पुरलेला आहे सिलिकॉन, हा त्यामुळे दोन्ही प्रकारे असं वापरलेलं आहे.
थंडीमध्ये महत्वाचा मुद्दा की स्टॉप होतात, म्हणजे पानांची वाढ होत नाही, शेंडा वाढत नाही.
वाढ होत नाही, होत हो हो बरोबर आहे की.
मग शेंडा वाढत नाही त्यासाठी आपल्या झाडामध्ये उष्णता निर्माण करण्यासाठी मुळांपासून झाडामध्ये त्याच्यासाठी काय वापरू शकतो आपण?
हां हां त्याच्यासाठी आपण आता तुम्हाला म्हटलंच की अमोनियम सल्फेट सोडलं आम्ही समजा 25 किलो 20 किलो सोडलं अमोनियम सल्फेट, पुन्हा सल्फर सोडलं सिजंटाचं, थायन्यूट्री वगैरे येतं ना ते सोडलं, पुन्हा पोटॅशियम सोनाईट सोडलं, त्यात पण सल्फर आहे, हां सल्फर आहे.
पोटॅशियम सोनाइड मध्ये सल्फर आहे.
अशा पद्धतीनं वापरतो आम्ही. हां
आता हे तुम्ही संपूर्ण मार्गदर्शन ह्याचं झालं, कशा पद्धतीने ट्रीटमेंट शेतकरी मित्रांनो केली पाहिजे, प्लॉटची फवारण्या कुठल्या केल्या पाहिजेत आणि टॉनिक कुठली सोडली पाहिजेत, हे शेतकरी बांधवांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं. आणि इथून पुढचा मुद्दा येतो असा की फळांची स्टेज, फळं कुठल्या स्टेजमध्ये तोडली पाहिजेत आणि कशा पद्धतीने तोडली पाहिजेत ह्याच बद्दलचं मार्गदर्शन शेतकरी मित्रांना करावं बरं.
आता आपल्या लोकल मार्केटला माल देत असल्यामुळे आठवड्यातून 2 वेळा तोडतो, थंडीमुळे जास्त पिकत नाही माल, तर आठवड्यातून 2 वेळा तोडतो. उन्हाळ्यात वगैरे आठवड्यातून 3 वेळा तोडतो, काय लगेच माल पिकतो, माला सेटिंग वगैरे जास्त असतं, पाला कमी असतो उन्हाळ्यात प्लॉटला, त्यामुळे जास्त पिकतो. आता आठवड्यातून 2 वेळा तोडतो आपण.
बरोबर.
लोकल मार्केटला जात असल्यामुळे थोडासा गार असलेला माल किंवा अर्ध कच्चा असा तोडतो आपण. आणि ज्या वेळेला बाहेर मार्केटला आम्ही द्यायला चालू करेन त्यावेळेला मग लाल होऊन तोडतो असा 5-6 दिवसांनी, अशा हिशोबाने.
लाल झाल्यानंतरच.
हो हो हो.
मग एक अंदाजे तुम्हाला आपला प्लॉट 20 गुंठ क्षेत्र आहे तुम्हाला, साधारण आतापर्यंत 75,000 पर्यंत खर्च तुम्हाला आलेला आहे ह्याच्यात शेवटपर्यंत.
20 गुंठ क्षेत्र आहे. हो. नाही, शेवटपर्यंत 75 येणार. आता 54 55 54 आजचा खर्च आहे, बरोबर आज लिहिलेला आहे मी.
हा, शेतकरी मित्रांनो, शेतकरी यांनी जसं सुरुवातीला आपल्याला सांगितलं की ह्यांनी हॉटेल मॅनेजमेंट केलं आणि त्या शिक्षणाचा वापर त्यांनी शेतीमध्ये केला आणि शेती मॅनेजमेंटच्या पद्धतीनं शेती करतात हे. आणि यांनी आता सांगितलं की आजपर्यंतचा खर्च त्यांनी लिहून ठेवलेला आहे, तर 50-55 हजारांपर्यंत खर्च आलेला आहे आणि शेवटपर्यंत यांना 75,000 रुपयापर्यंत या प्लॉटसाठी 20 गुंठ्याचा खर्च येण्याची यांना शक्यता आहे. हे त्यांनी आपल्याला चतुसूत्री जी काय असते, मॅनेजमेंट कशा पद्धतीने केली पाहिजे याबद्दलची माहिती दिलेली आहे. आणि आता आपण यांच्याकडून जाणून घेऊयात की हा प्लॉट किती अजून किती दिवस झालेले आहेत आपल्या प्लॉटला
आता 70-72 दिवस झाले आहेत प्लॉटला.
आणि इथून पुढे अजून किती दिवस चालू शकतो?
आता चालवायचं म्हटलं तसा विचार केला तर तुम्ही एक महिन्यापूर्वी प्लॉट बघितला असता, पावसात 17 तारखेला पाठीमागं पाऊस पडला तर त्यावेळेला तुम्ही म्हणला असता करपा जास्त आहे, टिकणार नाही प्लॉट, करपा वाढू शकतो.
हा, बरोबर
तरीही आम्ही प्रयत्न सोडत नाही आणि प्रयत्न म्हणजे असं केलं की काय काय करपा आला की प्लॉट सोडून देतात, दर पडला की प्लॉट सोडून देतात.
बरोबर, होय,
आम्ही तसं काय करत नाही. दर पडला 5 रुपयाने किलो गेला तरी प्लॉट तोडतो, माल तोडतो. आणि रोग पडला तरी त्यासाठी प्रयत्न करतो रोग घालवण्यासाठी किंवा मालाचं सेटिंग पहिलं झालं पाहिजे, नाहीतर प्लॉट सोडायचा, पुन्हा दुसऱ्या प्लॉटला नवीन पैसे घालायचे, कर्ज काढून घालायचे, बँकेतले काढून घालायचे, त्यामुळे शेतकरी गोत्यात येतोय.
पैसे घालायचे, हा
त्यापेक्षा माल तोडत राहायचा आपण, हे पैसे भांडवल निघालं तरी पुढच्या पिकाला घालू शकतोय आणि कोणत्या तरी प्लॉटमध्ये आपल्याला पैसे होतात.
बरोबर आहे,
आणि टोमॅटो हे असं पीक आहे की तुम्हाला सहजा सहजा बुडवत नाही, तुमचं मॅनेजमेंट फक्त चांगलं पाहिजे.
बुडवत नाही, बरोबर आहे,
आणि प्रत्येक शेतकऱ्याने टोमॅटो हा करावाच, त्याच्याशिवाय आपली शेतकऱ्याची प्रगती होऊ शकत नाही, का तर टोमॅटो सारखा पैसाही कोणत्याही पिकात मिळत नाही.
कुठलं ते पिकत नाही, बरोबर आहे. आता एक अंदाजे तुम्हाला किती याच्यातून तुमच्या ह्या प्लॉटमधून उत्पन्न मिळण्याची शक्यता तुम्हाला वाटते?
आता आपला दुसरा प्लॉट असल्यामुळे सेकंड प्लॉट आहे समजा हा, ह्याच्यात 1 टनानं तरी गुंठ्याला अवरेज पडावं, 20 टन तरी माल 100% निघणारच आहे.
हा, हम्म
बाय चान्स शेंडा आम्ही टिकवला आणि वातावरणाने साथ दिले तर वाढू शकतो.
हम्म वाढ,
पाठीमागचा माल आम्हाला एक 24 टनाच्या दरम्यान गावलेला ह्याच्यातच, ह्याच म्हणजे नवीन फ्रेश बेड हा होते त्यावेळेला.
हा, ह्याच प्लॉटमध्ये
मग आता एक 20 टन तर सहज गावणार आहे, त्याच्यातनं पुढं शेंडाला सेटिंग चांगला आहे.
नाही. आता सुद्धा प्लॉट तुमचा चांगला आहे, काय सारखं नाही.
हो हो हो, मग सेटिंग वगैरे अजून चांगलं आणि निसर्गाने साथ दिली तर अजून 1 टनाच्या पुढं गुंठ्याला अवरेज म्हणजे 20 टनाच्या पुढं माल निघू शकतो, निघू शकतो.
20 टनाच्या पुढे माल निघाला साधारण त्याला रेट काय मिळू शकतो?
नाही, आता 25 रुपयाचीच आम्हाला अपेक्षा, ज्या वातावरणात जास्त रेट लागत नाही, मागणी पण कमी असते, मला खाणारे माणसं कमी असतात, पण बाहेर मार्केट आता वाढलेलं आहे, बाहेर मार्केट वाढलेलं आहे.
बरोबर.
आपल्या लोकलला जर रेट कमी असला तरी बाहेर वाढल्यामुळं मागणी आहे बऱ्यापैकी, आणि हा रेट स्टेबल राहिला असे आमच्या अपेक्षा आहे. आणि या रेटनं गेलं तरी आपण समजा 20 टनाचे 5 लाख होऊ शकतात, काय तसं काय नाही, हे नाही.
हेच
आम्हाला 2 वेळा प्लॉटमध्ये या असं 8-9 लाख 8-9 लाख झालेलं आहेत याच वर्षात.
तर धन्यवाद.
धन्यवाद.
आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आपल्या शेतकरी मित्रांना होईल आणि प्रत्येक शेतकरी टोमॅटो लागवड करत असताना हा व्हिडिओ बघूनच करेल अशी मी अपेक्षा करतो, कारण चांगल्या पद्धतीचं तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. अशाच पद्धतीनं आमच्या शेतकरी मित्रांना मार्गदर्शन करत जा. आणि आपलं Mr smart Baliraja YouTube channel आहे, त्या चॅनलवर ते व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर ना तिथे त्या ठिकाणी जाऊन कमेंट्स वगैरे येतील, शेतकरी बांधव तुम्हाला काही प्रश्न विचारतील तर त्या प्रश्नांची त्यांना उत्तरं तिथे देऊन तुम्ही त्यांना सहकार्य करावं ही विनंती.
हां, चल, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.